शेतकऱ्यांच्या जीवनात हरित क्रांती घडवून त्यांना आर्थिक सक्षम करण्यासाठी मांजरा परिवारानं नेहमीच प्रयत्न केला आहे. त्यामुळेच लातूरमधील शेतकरी सुजलाम सुफलाम झालाय. याचे सर्व श्रेय मांजरा परिवाराला जाते. याच परिवारातील रेणा कारखान्याचे उद्या सर्वसाधारण सभा आणि त्याचबरोबर कारखान्याच्या विस्तारित तीस के एल पी डी आसवानी आणि तीनशे पन्नास किलोवॅट सौर ऊर्जा प्रकल्पाचा भव्य उद्घाटन होणार आहे. राज्याच्या सहकारी साखर कारखानदारीत नावलौकिक असलेल्या मराठवाडा आणि विदर्भात ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सर्वाधिक भाव देणाऱ्या रेणापूर तालुक्यातील निवाडा दिलीपनगर येथील रेणा सहकारी साखर कारखान्याच्या विस्तारित तीस के एल पी डी आसवानी प्रकल्प आणि तीनशे पन्नास किलोवॅट सौर ऊर्जा प्रकल्प उद्घाटन सोहळा तसेच कारखान्याच्या अद्ययावत प्रशासकीय इमारतीचे भूमिपूजन सत्तावीस सप्टेंबर शनिवार सकाळी अकरा वाजता रेणा साखर येथे उद्घाटन होणार आहे. या उद्घाटन समारंभ कारखान्याचे संस्थापक माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली राज्याचे माजी मंत्री आमदार अमित देशमुख, सुवर्णाताई देशमुख यांच्या हस्ते होणार असून यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे, लातूर ग्रामीणचे आमदार तथा जिल्हा बँकेचे चेअरमन धीरज देशमुख यांची उपस्थिती राहणार आहे. या समारंभात the Deccan Sugar Technologist Association India Pune यांच्याकडून साखर उद्योग गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल रेणा साखर कारखान्याचे संस्थापक तथा परिवाराचे मार्गदर्शक माजी मंत्री आमदार दिलीपरावजी देशमुख व सुवर्णाताई देशमुख यांचा सपत्नीक तसेच लातूरचे नूतन खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांचा सत्कार करण्यात येणार आहे. याचबरोबर रेणा सहकारी साखर कारखान्याची अधिमंडळाची बावीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी दोन वाजता आयोजित करण्यात आली असून या भव्य दिव्य कार्यक्रमास आणि वार्षिक सर्वसाधारण सभेस ऊस उत्पादक शेतकरी, सर्व सभासद, हितचिंतक, वाहतूक ठेकेदार, विविध सेलचे पदाधिकारी यांनी उपस्थित राहावे असे आवाहन रेणा साखर कारखान्याचे chairman Sarjerao More, vice chairman Anantrao Deshmukh, कार्यकारी संचालक बी व्ही मोरे, सन्माननीय संचालक मंडळ यांनी केले आहे. हिंदनामा न्यूजकरिता ब्युरो रिपोर्ट, लातूर.